शिवसेनेच्या खांदापालटा संदर्भात आज अधिकृत घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. उद्धव ठाकरेंकडून विधान परिषदेतील सेनेच्या इतर सदस्यांना खांदेपालटाचे स्पष्ट संकेत देण्यात आले आहेत. विधान परिषदेच्या गटनेतेपदाची जबाबदारी दिवाकर रावतेंकडून अनिल परब यांच्याकडे देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. तसंच विधान परिषदेतील शिवसेनेच्या मंत्र्यांवरही टांगती तलवार आहे. शिवसेनेतल्या संभाव्य खांदेबदलाची कारणं नेमकी काय असावीत, तर दिवाकर रावते मंत्री होते, त्यामुळे सरकारविरोधी भूमिका घेण्यात त्यांना मर्यादा येत होत्या. अनिल परबांनी मुंबई मनपा निवडणुकीत उत्तम कामगिरी केली आणि त्यामुळेच त्यांना बढती देण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. निवडणुकीत मुख्यमंत्र्यांना आव्हान दिल्यानं सभागृहात तीच आक्रमक भूमिका बजावण्याची जबाबदारी आहे. सध्या अधिवेशनात सुरू सध्या अधिवेशन सुरू असताना काल भाजपनं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी हे स्नेहभोजन काल रात्री पार पडलं. मात्र मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेलाच या स्नेहभोजनासाठी निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. शिवसेनेसह काँग्रेस, राष्ट्रवादीलाही स्नेहभोजनासाठी बोलावलं गेलं नव्हतं, पण एमआयएमला मात्र भाजपनं निमंत्रण दिलं होतं. या स्नेहभोजनाला भाजपच्या आमदारांसह सात अपक्ष आमदार, बहुजन विकास आघाडी, शेकाप, मनसे, समाजवादी पार्टी, भारिप आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आमदारांनाही बोलावण्यात आलं होतं. त्यामुळे सतत दबाव टाकणाऱ्या शिवसेनेला भाजपनं या स्नेहभोजनाच्या माध्यमातून इशारा दिलाय का, असा सवाल उपस्थित होतोय. उत्तर प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ करण्यात आलं, याप्रमाणे महाराष्ट्रातही कर्जमाफी नको तर पूर्णपणे कर्जमाफी करा अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. सर्व विरोधी पक्षातील नेत्यांनी एकत्रितरित्या कर्जमाफी संदर्भात पत्रकार परिषद घेतली. यावेळी अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, पतंगराव कदम, सुनील तटकरे हे नेते हजर होते.
हे युपी पॅटर्न, चेन्नई पॅटर्न अभ्यास करतो वगैरे मुख्यमंत्री म्हणत असतील, तर आमची मागणी अशी आहे की तीस हजार पाचशे कोटीचं कर्ज माफ झालं पाहिजे. तुम्ही जर युपी पॅटर्न करून एक लाखापर्यंत कर्ज माफ करतो म्हटला ते आम्ही बिलकुल स्वीकारणार नाही. स्पष्टपणे सांगतो, मला जास्त काही सांगायचं नाही. आणि त्यामुळे तीस हजार पाचशे कोटी रुपयाचंच कर्जमाफी झाली पाहिजे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झाले असताना भाजपचे आमदार प्रशांत बंब यांनी शेतकऱ्यांना अजिबात कर्जमाफी देऊ नका अशी मागणी केली. त्यामुळे विधानसभेत शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतला. अखेर भाजपचे काही आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करत गोंधळ कमी करण्याचा प्रयत्न केला.
कर्जमाफी ही अजिबात झाली नाही पाहिजे. ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे, माझं ऐकून घ्या. मी अगोदर सांगू लागलो, माझं मत सांगतोय मी, माझं मत सांगतोय मी. परंतु परंतु अध्यक्ष महोदय, या वेळेला या वेळेला शेतकऱ्यांचे ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं म्हणणं ऐका, तुम्ही काय म्हणता ते ऐकून घ्या, माझं म्हणणं ऐकून सांग, तुम्ही सांगता ना.
राज्याचे फायनान्स सेक्रेटरी आहेत, त्यांना असं सांगितलं की त्यांनी तात्काळ उत्तर प्रदेशचं मॉडेल काय आहे, त्यांनी कशाच्या आधारावर केली, ते पैसा कुठनं आणणार आहेत, या संदर्भातली सगळी माहिती ही त्यांना घ्यायला सांगितली आहे.
स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार दीडपट हमीभाव द्यायचं सरकारचं आश्वासन हवेतच विरलं. आता किमान कर्जमाफी तरी द्या अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांनी केली आहे. कर्जमाफीसाठी त्यांनी सरकारला एक मेची डेडलाईन दिली असून यानंतर रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे.
सरकारी नोकरांचा सातवा वेतन आयोगाचा साठी आम्ही लवकरच त्याची अंमलबजावणी करू असं घोषणा करता एकवीस हजार कोटीचा वर्षाला, हे तर एकदा करायचं आहे, वर्षाला एकवीस हजार कोटीचा बोजा घ्यायला राज्य तयार आहे. आणि मग याला काय अडचण आहे? याला म्हणजे याचा अर्थ कुठल्या सरकारी कर्मचाऱ्यानं काय आत्महत्या केली का?
विरोधात असताना देवेंद्र फडणवीस शेतकरी आत्महत्येप्रकरणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करायचे. त्यामुळे आता मुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांवर हत्येचा गुन्हा दाखल करायचा का असा प्रश्न नारायण राणेंनी काल विधान परिषदेत उपस्थित केला.
त्यावेळी म्हणत होते कालच्या सभेतला अध्यक्ष महोदय, तीन हजार आत्महत्या आल्या, पाचशे आत्महत्या आल्या, एवढ्या आत्महत्या तेवढ्या तीनशे दोनच्या केसेस आपण मुख्यमंत्र्यावर घ्या, असं त्याच वेळेला आत्ताचे मुख्यमंत्री बोलले होते. मग आता नऊ हजार केसेस तीनशे दोनच्या घ्यायच्या का?
काँग्रेस नेते नारायण राणे यांनी दिल्लीत राहुल गांधींची भेट घेतली. दोघांमध्ये पंधरा ते वीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती मिळते. निलेश राणे यांनी अशोक चव्हाणांबद्दल जाहीर वक्तव्य केल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी चव्हाणांनी काँग्रेस हायकमांडकडे केली होती. त्यानंतर राणेंनी थेट राहुल गांधींची चर्चा केल्यानं ही भेट राज्यातल्या काँग्रेसमध्ये त्यांचं महत्त्व वाढवणारी ठरली. या भेटीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठीचा रोडमॅप काय असावा यावर चर्चा झाल्याचं राणेंनी सांगितलं. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांनी विमान कंपन्यांच्या नाकावर टिचून विमानानं प्रवास करून दाखवला. गायकवाड चार्टर्ड विमानानं दिल्लीत दाखल झाले, मात्र शिवसेनेनं या वृत्ताला अधिकृत दुजोरा दिला नाहीये. एअर इंडियासह सर्व विमान कंपन्यांनी प्रवासबंदी घालून कोंडी केलेली असताना खाजगी विमानाचा पर्याय निवडून गायकवाड यांनी विमान प्रवासाचा हट्ट पूर्ण केला. एअर इंडियाच्या अधिकाऱ्याला गायकवाड यांनी चपलेनं मारहाण केल्यानं खळबळ माजली होती आणि या प्रकरणी एअर इंडियानं गायकवाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करत एअर इंडियाच्या विमानाची दारं त्यांच्यासाठी बंद केली होती. दरम्यान गायकवाड आज लोकसभेत हजर राहून निवेदन देण्याची शक्यता आहे.
देशात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनमध्ये घोळ केल्याचा आरोप विरोधकांनी केला. बहुजन समाजवादी पार्टीच्या नेत्या मायावतींनी भाजपनं ईव्हीएममध्ये फेरफार केल्याचा थेट आरोप केला. तर काँग्रेसचे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी उत्तर प्रदेशमध्ये भाजपनं ईव्हीएमच्या आधारेच मोठं यश मिळवल्याचा हल्लाबोल केला. ईव्हीएमवरून विरोधक सरकारवर तुटून पडल्यानं राज्यसभेत काही वेळ चांगलाच गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर पंधरा मिनिटांसाठी राज्यसभा तहकूब करावी लागली.